नमस्कार मंडळी, संक्रांतीचा सीझन सुरू आहे. रथसप्तमीपर्यंत संक्रांतीचा सीझन असतो, त्यामुळे तीळ तिळगूळ, तिळाचे लाडू, तिळाची चिक्की असे पदार्थ बनवले जातात, खाल्ले जातात. तर आज आपण तिळाची वडी बनवतोय. त्यासाठी मी एक वाटी तीळ घेतले, छान खमंग भाजून घेत आहे. तीळ तडतड उडेपर्यंत आणि त्याचा थोडा सुगंध सुटेपर्यंत भाजायचे आणि थंड करून मिक्सरमधून काढायचे. आता कढईत मी एक चमचा तूप घातलं आणि त्यात एक वाटी गूळ घालणार आहे आणि थोडं अगदी छोट्या चमच्याने एक चमचा पाणी घातलं, कारण आपल्याला वडी करायची आहे आणि ती मऊ व्हायला पाहिजे. गुळाचा पाक करायचा नाही आपल्याला, बस गूळ वितळ वितळला आणि थोडासा त्याला फेस येईपर्यंत. इकडे मी ताटाला तूप लावून घेत आहे. ताटाला छान तूप लावून घ्यायचं. सराटा किंवा चमच्याला पण तूप लावायचं, चाकूला पण लावायचं, कारण नाहीतर ते खूप चिकटतं. बघा फेस आल्यासारखं झालं आहे, दिसत आहे आपल्याला की फेस आला आहे. आता आता यावेळी आपल्याला यात तिळगुळ तीळ जे वाटलेले होते ते घालायचे आहे. गॅस बंद केला आहे मी आणि वेलची पूड घातली. आता हे मिश्रण आपल्याला तूप लावलेल्या ताटात पसरवायचं आहे. थंडीच्या दिवसात तिळाचे पदार्थ खाणं चांगलं असतं, कारण ते गरम असतात. प्लेटने किंवा वाटीने थापून घ्यायचं, कारण खूप गरम असतं हे. त्यावर मी आता थोडंसं बदाम किसून घेत आहे. ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता, बदाम, पिस्ता, काजू वगैरे. मी थोडे किसून घेतले आहे बदाम आणि आता त्याचे काप करत आहे. हव्या त्या आकारात आपण वड्या कापू शकतो. वड्या कापून झाल्या की अर्ध्या तासाने वगैरे त्या काढायच्या, अलगद वड्या निघतात. या पद्धतीने केल्या ना की ताटाला चिकटतसुद्धा नाहीत वड्या. सगळ्यांच्या आवडीच्या या वड्या दोन तीन दिवसातच पूर्ण संपून जातात. बघा कशा अलगद सुटत आहेत. मस्त झाल्या आहेत वड्या. जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही अशा या वड्या जर आवडल्या असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूया पुढच्या भागात.